कसा अगं बाया गाव रका रका तोंडाकडे बघत होता, असली वास्तू घातली राजवाड्याची. तो गावाला लय वाटायचं त्या मोठ्याकडे काय पैसा येतावा, बेकार आहे गावातलं, चार गावचा बेकार असले गत. अगं बाया जवा लापशीचं जेवण बोट तोंडात चाटूस वर खात होते तेव्हा कळलं मोठ्याकडे पैसा आहे का नाही. अं? पैसा असल्याशिवाय एवढा राजवाडा बांधलाय आय घातली तेव्हा. काय बांडा कसा बांधला? हा? त्याच्या उगाच आहे तवा. आर सोन्यासारखा पैसा घालावला राजवाड्याला आणि पूजा अं? माणसं बांडा ही बोट आहे ती नाही बोट अशी चाटत घरी गेली बोट, एवढी गोड लापशी म्या केली होती.
हो.
आणि बात अरे आमच्या त्या नामजना नाही तिथनं 10 पोती मी आणली तांदळाची. त्यांना म्हटलं काळजीच कर नका, म्हटलं एक वर्षभर मला आता तांदूळ नाही दिला तरी चालन. त्याची अक्षरशः मी आहे ना अशी 10 पोत्याची मी नुसतं भातच केला. आणि लाडू हे गबदुल्याची गबदुल्या लाडू असाच एक एक. अरे एका लाडूच माणूस आउट. येड्या तुला सांगतो लाडू पाक आहे ना पाक, मी आपला जे कारखाना आहे ना वरला कारखान्याची अख्खी साखरच मी राजवाड्यात टाकली होती 8 दिवस. लाडू करायला सेपरेट माणसं. <laughs>
एवढं एवढं केलंस तू हा?
कुणी मी?
हो, एवढं हो एवढं
मी 25 आचार्य होते, 25 आचार्य 4 दिवस स्वयंपाकाला.
हो.
बारका घातला येतो वाचतो घ्यायची. <laughs> हा
हो एवढा स्वयंपाक केला आणि गाव सगळं उपाशी ठेवलं का?
आरोप करतो का माझ्यावर?
काय आरोप करतो का म्हणजे?
म्हणजे आरोप करतो का खाऊनचे खाऊन? अरे मागणं मोरणं का खाल्लं की तुम्ही गावानं
काय काय खाल्लं, काय भेटलं आम्हाला? अरे तुझ्या राजवाड्यासाठी एवढी पळपळ केली हा, हे चिपड बिपड आणलं, सगळं केलं हा, हा भेटली का लापशी आम्हाला? भेटली का? आणि गोळा कसा होता? गोळा कळला का? गोळा कसा होता? तोंड तरी बघा भेटलं का गोळ्याचं आम्हाला? होय रे?
नाही.
हा
माणूस आलत एक 10-20 हजार माणूस आलत वास्तू गेला, त्याच्यामुळे शिल्लक राहिलं नसेल शेवट. आता तुम्ही कार्य करताय, आता शेवट नसेल मी म्हणतो राहिले 4-2 जणाला.
काय काय शिल्लक नसत राहिलं काय नाही. अरे तुला लक्ष देता येत नाही का? कोण उपाशी कोण जेवलंय काय? अरे बांधू बांधून नेलं लोकांनी.
नाही आता कसा माझ्या प्रेम आहे म्हणून नेला असेल बांधून म्हणलं.
आपल्याला नाही आवडलं हे, अजिबात आवडलं नाही आपल्याला हे. अरे पळपळ करायची आम्ही, हा मेहनत करायची आम्ही तुझ्यासाठी, आणि आम्हाला उपाशी. होय रे? हा
आयला नाराज झाला तो.
हाय. नाराज आहे मी.
आर मग काय मग प्रायश्चित काय ह्याच्यावर सांग बरं तू.
काय नाही. हा काय प्रायश्चित्त म्हणजे? डबल वास्तू शांती घाल.
डबल लागा आता लागा एवढा पैसा घालावला माझ्या सोसन का डबल वाचतो घालाय?
हो डबल कर. सोप सोसन का म्हणजे? हा काय नाही, चल काय घालते.
अरे ऐक ऐक, मग एक लाडू मिळाला ना मग डबल वाचतो घालू होय. अवघड जायला का एक.
घालतो डबल तर डबल. कसं आहे, जेवणासाठी पनवती नको चार माणसाची माझ्या माग. यायला येऊन दे वायज मला वायज माघारी, बघतोच कसं करायचं त्याचं ते. हे चिलिमदाजी एक कुठे गेले कोणा अर्धा तास झालं फोन केलता, बघतोच कुठं आहे ते. अहे! <laughs> राम राम चिलिमदाजी, काय कसा घातला काल जंगी सोहळा आपल्या दिलाच्या राजवाड्याचा? अगं बाया गाव रका रका बघत होत आपला कसा सोहळा कसा घातला होता?
अरे हरामखोरा, मला बोलू दे जरा थोडस. अरे तुला काय समजतं का? काय खायला तरी मिळालं का त्यात सांगा तू?
कुठं?
तुझा ते दिलाचा राजवाडा केलेला त्यात.
आहा, लाडू काय केलत मी लाडू, गबदुलेची गबदुले लाडू.
अरे काय एक तर लाडू खायला मिळाला का सांगायला लागलाय तू? होय रे.
अहो, म्हणजे तुम्हाला जेवायला मिळालं नाही होय?
अरे काहीतरी मिळालं का लागा?
काय रे जेव्हा बोलताय?
बांधून नेले नेणार पाक तुझ्या सासू सासऱ्याने कुणी.
अहो काय बिघडलं का राव, मी गावासाठी जेवाय केलत.
अरे काय गावासाठी माती करतो, खायला एक लाडू सुद्धा मिळाला नाही सांगायला लागलाय.
तुम्ही राव लबाडा बोल नका राव, तुमची बायका पोरं राशी राव खिशातनं भरून लाडू नेलेलं मी डोळ्या या सख्या डोळ्यानं बघितलं ते की मी.
आपण आम्हाला मिळाला खायला?
मग तुम्ही कुठं होता?
अजून चार माणसाला विचार कोणा कोणाला खायला मिळाला नाही ती.
जिथे असंच म्हणतोय खायला मिळालं नाही.
विचार की कोणाला बी अजून.
खरं म्हणताय काय?
काय सांगायला लागलाय आणि काय करायला लागलाय, आपल्याला नाही पटला असला अजिबात सुद्धा.
आपण अहो, जाऊ दे मुरुदे, तुम्हाला एका दिवशी मी हॉटेलात जेवाय सांगतो.
अरे पण हाटीला जेवायला सांगशील, पण त्यावेळेस कार्यक्रम होता, कार्यक्रमात चार माणसाला कसं वाटणार आम्ही जेवतोय नाही जेवतोय, बाकीचे जेवणारे जेवते ते, आम्हाला तर काय लाडूचा वास बी नाही.
हा, याला मग लाडू नेलं कुणी बांधून का गावानं तर लाडू नेलं नाही ना?
अरे पण माणसं किती आली तेवढी जेवायला?
अगं माणूस मग होतं की 10,000 10,000 माणूस जेवा होता आपल्याकडं. आणि मग आपला काय दाराला काय चार गावात बाहेर काय होय जावा.
अरे पण पुरायला बी पाहिलं होतं, त्या मानानं करायला बी पाहिलं होतं.
बर काय करावं काय लागल आता?
आता काय करायचं नाही करायचं, डबल घालायची वास्तू मग.
डबल?
मग काय खायला मिळालं नाही आम्हाला म्हणलं मग काय करणार आहे? एवढा दिला राजवाडा बांधलाय म्हणल्यानंतर.
अयो आता पक्षी जिरलीकडे असं वाटतंय त्या दिलाच्या राजवाड्यावर राखील वातावरण पिठवून द्यावा. बघतो माझा मी काय करायचं ते. डबल म्हणताय ना तुम्ही?
अहो डबलच करावं लागेल खायला, तर काय लाडू तर खायला मिळलं पाहिजे ना आम्हाला.
नाही ना ते बरोबर आहे, लाडू खायला मिळलं पाहिजे ते.
लाडू म्हणा दुसरे काय म्हणा, बाकीचे खाणारे खायला आम्ही बसलोय निवांत तसंच, काय ह्याला अर्थ आहे का?
खरं आहे, जावा तुम्ही, बघतो मी काय ते तुम्हाला फोन करतो मी. जावा.
फोन करा, पण ते दुसरं झालं पाहिजे सगळा कार्यक्रम बरं का?
नाही आता माझ्या बरोबर डोक्यात टूप पिटली या, याच्या माग कोण सूत्रधार आहे ना ती बी मला कळलंय आता.
हा मशान या.
ऐक की गायत्री.
काय बोलू नको तू माझ्या बरं, आधीच माझं डोकं लय तापलंय.
का ग, काय झालं?
अगं ती मोठी दादा आलाय घरी म्हणला, हे दिलाच्या राजवाड्याची म्हणला पूजा घालायची, वास्तुशांती जेवाय म्हणला. हे म्हणला एवढं एवढं लाडू आहे म्हणला. अगं बुंदी हो बुंदी बघाय भेटली नाही.
एवढं एवढं?
50 पोती तांदळाचे टाकलेत म्हणला राजवाड्याच्या पुढं, बघून ये म्हणला जा. आणि जेवाय गेली तर दिसला सकाट नाही ग, त्यो दिसला सकाट नाही.
होय, जेवाय बोलवलेलं आहे तुला.
हो.
गायत्री, अगं तुझा पप्पा आहे का घरी? नंबर दे.
ए, तू तर बोलू नको, तू जा तुझ्या घरी.
आता काय झालं तुला?
जेवाय बोलावलं, जेवाय दिलंय का आम्हाला?
ही येडे 40 म्या वाढपी लावली होती, 40.
काय 40 वाढप्यांनी बघितला का विचार बरं तुझ्या 40 वाढप्यांना विचार.
तुला काय, तो खाल्ला नाही लाडू?
नाही हो, मला नाही भेटलं.
बघ लाडू काय हिला बुंदी सकाळ दिसली नसेल ना का?
अगं मग आता काय बुंदी काय लोकांना काय चोरून नेली काय मग? का लाडू चोरून नेलं?
ती आम्हाला काय माहिती, तुझी बुंदी तुझा लाडू, इथं काय भेटलं नाही ना आम्हाला विचार.
आईला मी तर ठेवलेलं म्हणजे आता गाव जेवून गेलं की तुम्हालाच बरं मिळालं नाही.
ठेवलेलं ना तुम्ही?
अगं कुठलं काय अगं दिला त्या राजवाडा त्याची वास्तुक शांती.
आईला, नाही मला माहितच आहे याच्या माग सूत्रधार कोण असणार आहे ते. एवढं मी लाडू केलं, बुंदी भात ही ती केलं आणि पोरांना जेवाय मिळालं नाही. नक्की सगळं मटेरियल गेलं कुठं? मला चौकशीच करू दे.
काय नाही ह्याचं असलंच असतं अगं, हंत कुठं बी काय बी जेवाय बोलावून उपाशी लावलं. चला आपलं जाऊ दे, आपण जाऊ घरी.
हॅलो, अगं मम्मी काय करते? बसली वय. अगं कशी झाली आमच्या राजवाड्याची वास्तुक शांती मग? आणि सगळी जेवली ना गं, माझं ध्यानच नव्हतं म्हणा. हो जेवण पण लय चांगलं, आणि चांगल्या चांगल्या साड्या मी तुम्हाला दिल्या अगो. मग काय तर लय भारीतल्या साड्या आणल्या होत्या, म्हणलं माझ्या माहेरची यायची ती म्हणून म्हणलं 10-12 साड्या सेपरेटच आणाव्या त्या, आणि बाकीच्यांना दिल्या मग हलक्या सुलक्या. हो मग काय तर आचार्य आमच्या गावातलाच होता अगं. हो लय चांगला स्वयंपाक केला तिने. मग काय जेवण बिवणं सगळ्याची चांगली झाली ना पण?
झाली की जेवण चांगलीच झाली ती.
अगं ती लाडू बांधून दिलेलं तू ठेवलं का नाही नीट नीटक? बुरा बिरा लागल ती पिशवीत ना काढून ठेव, डब्यात ठेव, डब्यात.
गाव उपाशी मेलं आणि हिनं लाडू फार सासरवाडीला बांधून दिलं ते व्हय.
नाही नाही ते काय तीच
ठेव ठेव तू आता फोन ठेव पाहिला.
आणि दुधाची पिशव्या पण दिल्या ते बघ 4-5. अगं काल ती म्हस येली होती आणि मग ती म्हणलं आता चिकन हे करायचं म्हणून देऊन टाकलं त्याला.
होय पोरग महाराष्ट्र केसरी करायचंय माझं म्हणून मस घेतली आणि हिनं पार सासरवाडीकडे पार्सल केलंय होय.
हा बर ठेवू का ग? बर बर ठेव चिक शिजव. हा ठेव ठेव.
शिजवण की चांगला शिजवण का ग?
होय गे ए वर तोंडे, हा एवढा मोठा दिलाचा राजवाडा बांधला.
काय झालं?
हा सांगत होतो घरगुती पूजा नग करायला. गावात एक माणूस मला नीट बोला ना, वाटण येता जाता जे माणूस भेटन तीच मला म्हणतोय घरगुती पूजा घातली वय म्हणून. हा
म्हणाव काय गावाला खायला घालू का मग?
का जे ते म्हणतंय तुला काय तुझी सासर आणि तुला कोणी सांगितलं होतं का तुझ्या माहेरचे 5-50 माणूस बोलवायला? हा लागा लापशी लागा बांधून नेली, लाडू बांधून दिलं तुला, आणि गावातली माणसं लागा उपाशी मेली.
मग
उभ्या दारातनं माणूस फरा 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 माघारी गेलं पाय आपटत.
अहो पण तुम्हाला कोणी बोलवायला लावली होती गावातली माणसं?
कोणी म्हणजे? कोणी म्हणजे माझं दिलाचा दोस्त आहे तर का नाही तर काय
हा मग जास्त सामान आणायचं होतं, जास्त स्वयंपाक केला असता त्याच्यात.
सामान तुला मी सांगितलं होतं 5-50 माणूस आण म्हणून माहेरावून बोलवून.
म्हणजे पाहुणे रावळे द्यायची वेळ सोडून गावासाठी.
अग पाहुण्या रावळ्यासाठी मी राजवाडा बांधलाय का? गावानं माझ्या राखा राखा माझ्या राजवाड्याकडे बघावं म्हणून मी राजवाडा बांधलाय.
बरोबर आहे, माझं चुकतंय.
हा जमणार नाही, परत एकदा मोठी वास्तू घालायची माझ्या राजवाड्याची.
काय 10 वेळा घालत बसता का करायची वास्तुक शांती?
का घर म्हण नको, तिथं माणसात आबरू काढ नको, राजवाडा म्हण, आदरान नाव घे.
हो तुमचा दिलाचा राजवाडा.
आणि मग तुला मी नीट सांगतोय, परत एकदा पूजा घालायची तरच मी तुझ्या बरोबर बोलणार ना, तर बोलतच नसतो मी काय बी होते.
मी काय मोकळ्या वेळ 10 वेळा घालायला?
घालाय नका मग घालू नको.
हा
मी असा तोंडात मुख गिळून गप गिळल्यागत गिळतो का नाही बघ आता.
हा तेवढंच कामाचं आहे तुम्ही तर.
का कान हा
गाव जेवाय घाला, अजून कोणी आणा की बोलवून इकडच्या तिकडच्या गावची.
तुला सांगितलंच होतं कोणी माहेरावनं 5-50 माणसं बोलवायला.
अहो पण माझे काय पाहुणे सोडून देऊ होय?
पुरलं नाही जेवण, परत राजवाड्याची वास्तू घालावी लागते मोठी ते बी.
लय माणूस गाणी माणूस आहे गाड्या.
हा 5-25 माझा आमदार जोडीदार आहे, ती येणार आहे, खासदार एक 10-15 खासदार बोलावले ते मी दिलाच्या राजवाड्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते कराय.
हो अहो 2-3 मजली बांधल्यावर बोलवा मग तुमची माणसं.
नाही मजली अख्ख्या महाराष्ट्रात राजवाडा आहे कुठं?
नसल नाही हो, कुठंच नाही.
हा म्हणून तुला सांगतोय आत्ताच्या आत्ता माझ्या दिलाच्या राजवाड्याची तारीख धरायला जायचे.
जावा आणि तुमचं तुम्हीच करा, मी जाते तुमची वास्तुक शांती असले मी माझ्या माहेराला.
आताच नाही कुठ थांबायचं ना माझ्या राजवाड्यात ना, तर इथंच काहीतरी इफरीत घडन.
का
चल निघ
इपरीत गाडाय निघा तुम्हीच आता र.
निघ निघ म्हणलंय.
बर कशी वास्तुक शांती घालताय मी पण बघतीच की.
चल दुसरी बायको करून आणि राजवाड्याची वाव
हा तिसरी आणा की मला काय घेणे देणं आहे.
लागले नखर करायला. एवढासा सोन्यासारखा राजवाडा बांधला आणि त्यात हलकटावाने माहेरची माणसं बोलवून घेऊन केली वे पूजा. हा उपाशी माझा जोडीदार मेल, कुत्र पिसाळ्याला जसं पळत वाटणं तसं लागा राजवाड्यासाठी पोरं माझी पळाली आणि अगदी लाका त्यांना शिळी लापशी सुद्धा शिल्लक राहिली नाही. बघू आता मी काकाला फोन करतो आणि धरतो परत एकदा वाचतो, सगळ्यांना जेवाय बोलावतो.